नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी तालुक्यातील सोन्ना येथे 27 एप्रिल 2024 रोजी झालेल्या वादळी वाऱ्याने अशोक रामराव हंकारे, राहणार सोन्ना, तालुका जिल्हा परभणी यांचे अक्षय सोलरचे पॅनलचे मोठे नुकसान झाले आहे. 5:30च्या सुमारास अचानक वादळ वारा सुटून त्यामध्ये झाडे तुटली व अशोक रामराव हंकारे यांचे सोलरचे 90% नुकसान झाले आहे. तहसील कार्यालयाच्या मार्फत ग्रामपंचायत सोन्ना यांनी पाहणी करून पंचनामासुद्धा केला आहे, परंतु अद्यापही त्यांना मदत मिळालेली नाही. अशोक हंकारे यांनी माध्यमाशी बोलून दिलेली ही खास मुलाखत.
मी अशोक रामराव हंकारे, सोन्ना व दिनांक 27/4, 27/4ला वादळी वारं सुटलं व त्या वाऱ्यामध्ये माझं सोलरचं 90% नुकसान झालं व तो निकामी झाला असून त्याकरिता मला तात्काळ
मौजे सोन्ना येथील अल्पभूधारक शेतकरी असून आमच्या गावामध्ये 24/4/2025 रोजी, 27/4/2025 रोजी एवढा सुसाट्याचा वारा सुटला, अवघ्या 10 मिनिटामध्ये होत्याचं नाही आणि नाही त्याचं होतं करून टाकलं. आमचे शेजारी अशोक रामराव हंकारे हे अल्पभूधारक आहेत. त्यांच्या शेजारीच माझी पण जमीन आहे. त्यांचा सोलार पॅनलचं अख्खं 90% नुकसान उडून झाडावर आदळलं. आता ते पूर्णपणे निकामी झालेले आहे आणि नेमके 3च महिने झाले होते घेऊन त्याला. अक्षय कंपनीचं सोलार आहे ते. तरी शासनानं आम्हाला तात्काळ मदत करून आमची येणारी पेरणीच्या अगोदर सोलार मिळवण्यासाठी काहीतरी सहकार्य करावं अशी आमची अपेक्षा आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.